नमस्कार मित्रांनो, डेली ठाणे ग्रामीण न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य निर्मितीपासून आतापर्यंत महाराष्ट्राची संस्कृती आणि मराठी वारसा हा उत्तरोत्तर अधिकाधिक समृद्ध होत आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्राची समृद्धी संपन्नता अधिकच वृद्धिंगत होण्यास मदत होणार आहे. आपला जिल्हा आदिवासी बहुल आहे.
त्यांच्या इंडिया मेहनत, आणि कसोटी या गुणांमुळे एक विश्वासू व आदर्श पोलीस अंमलदार म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण तयार केलेली आहे.
या जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता केंद्रस्थानी मानून विकासाचे नियोजन करण्यात आलेले असून शाश्वत आणि नियोजनबद्ध पद्धतीने जिल्ह्याचा विकास सुरू असल्याचे प्रतिपादन वनमंत्री तथा पालक जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले.
लेडीज आणि रिफ्यूज ह्या.
सहासष्टवा महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पोलीस परेड मैदान कोडगाव येथे आज संपन्न झाला. तसेच जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे उद्घाटन देखील पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्हा अधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष बागडे, उपजिल्हाधिकारी तेजस चव्हाण तसेच जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त, कामगार दिनानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, उपस्थित बंधू भगिनी तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.